माझं नाव Satyam Rohidas karale. मी हार्मनी इंटरनॅशनल स्कूलमध्ये क्लास नाईन्थमध्ये शिकत आहे. मी शुभम कम्प्युटर्स येथे डिप्लोमॅटिक कोर्स घेतला होता आणि जेव्हा मी ह्या को शुभम कम्प्युटर्स इन्स्टिट्यूशनमध्ये आलो होतो तेव्हा मला काही इतकं कम्प्युटरचं नॉलेज नव्हतं, मला काही माहीत नव्हतं. पासून मी इथं आलो आहे त्या त्यानंतर मग माझ्यात खूप झाल्या. सरनी मला खूप समजून व जे नव्हतं कळत ते तेव्हा सांगून मग मला आता कम्प्युटरचं बरंच नॉलेज भेटलं आहे. आता मी कुठेही जाऊ तर बिना घाबरता, बिना असं आता असं काही जवळपास राहिलंच नाही जे मला येत नाही. नाईंटी पर्सेंट कम्प्युटरचं नॉलेज तरी मला कमीत कमी मिळालेलं आहे. मला टॅली, त्यानंतर Word, Excel, PowerPoint, Photoshop व आउटलुक हे सर्व ॲप्लिकेशन्सही आता यूज करता येतात. हे कशासाठी असतात, कमून यूज करतात, कम्प्युटर आपल्याला कशी मदत करू शकतं, त्याच्यात ए I tools कोणते कोणते आपण कसे वापरू शकतो, आपल्याला या स सर्वच आता नॉलेज मिळालं. व सर मध्ये मध्ये हे फक्त आपल्याला शिकव शिकवणंच नाही तर हे आपल्याला मध्ये मध्ये मोटिवेशनही देत देत राहतात. आणि जिथं आपल्याला आपण रस्त्यावरून चुकत होतो तेव्हा ते आपल्या परत रस्त्यावर आणण्याचंही काम करतात. आणि मला असं वाटतं की इथं क्लास लावून माझा खूप फायदा झाला आणि त्याच्यानंतर मग मी खूप काही अचीवही केलं. आणि
बरं, येस. मला सांग बरं, तू शुभम कम्प्युटरला जॉईन करण्याच्या अगोदर कम्प्युटरचं नॉलेज कसं होतं? झिरो होतं की म्हणजे कसा प्रोग्रेस कसा होता तुझा?
मला फक्त बेसिक माहिती होतं, इतकं डीपमध्ये काहीच नव्हतं माहिती.
हं. बरं, मग आता समजा हे नॉलेज घेऊन तुझ्या स्कूलमध्ये तू परफॉर्मन्स करतोय की इतरांपेक्षा वेगळा?
हो, आता स्कूलमध्ये जसं बाकीच्या मुलांना प्रॅक्टिकल्स करायला अवघड जातं आहे, तसं मग मला हे आता खूप सोपं वाटतं.
इझी जात आहे. येस. आणि शिकवण्याची पद्धत कशी वाटली तुला सरांची?
शिकवण्याची पद्धत खूप चांगली आहे. जिथं आपल्याला नाही समजत तिथं ते स्वतः पर्सनली येऊन आपल्याला सांगतात कसं सॉल्व्ह करायचं, कसं हे करायचं.
येस. ओके. आणि ॲक्च्युली मला सांग, इथं जे तुला ट्रेनिंग देत आहे ते म्हणजे ॲज अ टीचर आहेत का ट्रेनर आहेत?
ॲज अ ट्रेनर आहेत ते, कारण टीचर्स लोक फक्त शिकवण्याचे कामं करतात, ते बाकी काही बघत नाहीत. पण जो ट्रेनर असतो ते आपल्या perfect करतो.
Yes, okay. आणि काही मेसेज द्यायचा आहे का तुला? म्हणजे
मी इतकंच सांगेन की शुभम कम्प्युटर्स क्लासमध्ये जेव्हापासून मी आलो आहे, तुम्हीही एकदा ट्राय करा इथं येऊन. इथं आल्यावर तुम्हाला खूप काही शिकायला नवीन मिळेल व एकदम फॅमिलियर राहतात ही सर.
ओके. आणि तू जो अवॉर्ड अचीव केलेला आहे तो अवॉर्ड त्याबद्दल काय सांगायचं? म्हणजे त्या प्रोसेसमधून तुझं प्रोग्रेसकडे एक लीडर अवॉर्ड अचीव केला, त्याबद्दल काय सांगायचं आहे?
मी इतकंच सांगेन, जेव्हा मी इथं आलो होतो याच्या आधी मला कसलंच कस नॉलेज नव्हतं. मी कुठं स्टेज डेअरिंग नव्हती, मी पुर पुढं जाऊन बोलूसुद्धा नव्हतं शकत. पण जेव्हापासून मी आलो तेव्हापासून मग माझ्यातली ते कॉन्फिडन्स वाढला माझा.
कॉन्फिडन्स वाढला तुझा. Yes, okay. So thank you. Nice. पहा बरं, किती एकदम बेस्ट त्याने. हां.